नमस्कार आम्ही टाकलेल्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अभय ही शेवटची फाईल तेवढी पूर्ण करून दे तसंही शनिवार आणि रविवार हे दोन दिवस सुट्टीचेच जाणार आहेत त्याआधीच हे टार्गेट पूर्ण करून जा ठीक आहे सर पण ही शेवटची फाईल आज खूप उशीर झाला आहे हो तेवढं पूर्ण कर आणि जा तू बॉसचा आदेश पूर्ण करावाच लागेल शेवटी पोटा पाण्याचा प्रश्न त्यासाठीच हा जॉब करत होतो पण आज दरवेळापेक्षा जास्तच उशीर झालेला सेकंड शिफ्ट चालू होती नेहमीप्रमाणे दहा वाजता सुटायला हवे होते पण साडे अकरा झालेले काहीही करून शेवटची बाराची ट्रेन पकडायची होती मी सर्व काम आवरून घाईघाईमध्ये अकरा पन्नासला निघालो स्टेशन जास्त लांब नव्हते तरीही मी स्टेशनपर्यंत पोहोचायच्या आधीच शेवटची ट्रेन माझ्या डोळ्यासमोरून गेली जे नको व्हायला होतं तेच झालं आता थेट सकाळची ट्रेन होती जी सुद्धा चार वाजता तिकडेच थांबून सकाळच्या पहिल्या ट्रेनची वाट बघत बसण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता स्टेशनला पोहोचलो स्टेशन पूर्णपणे सामसूम होतं दिवसा स्टेशन, दि स्टेशन माणसांच्या गर्दीमध्ये लगबगलेलं असायचं आणि ते स्टेशन आता निर्मनुष्य झालं साधं कोणी चिटपाखरूसुद्धा नव्हतं सगळीकडे स्मशान शांतता पसरलेली दूर कोठेतरी कुंत्र्यांचा विवळण्याचा आवाज त्या शांततेला भंग करत होता मी स्टेशन ऑफिसकडे गेलो पण ते ऑफिससुद्धा आज बंद परत प्लॅटफॉर्मवर आलो बॅग खाली ठेवली आणि नशिबाला दोष देऊन जवळच्याच एका बाकड्यावर आडवा झालो डोळे बंद करून झोप लागणारच की तितक्यात ट्रेनचा आवाज आला बघता बघता तो आवाज मोठा होत गेला बहुधा ट्रेन आली असावी मी ताबडतोब उठून प्लॅटफॉर्मच्या जवळ जाऊन बघितले पण दूरदूरपर्यंत ट्रेन काय ट्रेनचा उजेडसुद्धा नव्हता बहुतेक मनाचा भ्रम असावा म्हणून परत माझ्या जागेवर जाऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागलो खूप वेळानंतर झोप लागलीच थोड्या वेळाने जाग आली ते सुद्धा पैनजणांच्या आवाजाने उठून आधी घड्याळाकडे बघितले तर रात्रीचे दोन वाजलेले मी आजूबाजूला बघितले पण प्लॅटफॉर्मवर कोणीच नव्हतं मी परत झोपायचा प्रयत्न करायला लागलो की तितक्यात पैजणांचा आवाज माझ्या डावीकडून आला आणि यावेळी एकदम स्पष्टपणे ऐकू आला मी क्षणाचाही विलंब न करता उठलो आणि आवाजाच्या दिशेने जायला निघालो आवाज पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर येऊ लागला मी पायऱ्या उतरून प्लॅटफॉर्मच्या खाली आलो खाली विचित्र प्रकारची थंडी वाजत होती जेव्हा मी वरती झोपलेलो होतो तेव्हा इतकी थंडी नव्हती मी थोडंसं चालत पुढे जाणारच की माझ्यासमोरच जा पांढऱ्या साडीवरती एक बाई बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती पायऱ्या चढून वर जाताना दिसली मी जेव्हा स्टेशनवर आलेलो तेव्हा साधं कुत्रं पण नव्हतं आणि अचानक ही बाई आली कुठून मी तिच्या मागावर गेलो पायऱ्या चढून बाजूच्या प्लॅटफॉर्मवर गेलो तर वरती कोणीच नव्हतं थोड्या वेळासाठी तर पूर्णपणे अचंबित झालो तेवढ्याच परत पैंजणांचा आवाज घुमायला लागला पण यावेळी आवाज मात्र माझ्या मागून पायऱ्यांच्या खालून आलेला मी झटकन मागे वळलो आणि खाली जायला लागलो खाली पोहोचताच जे पाहिलं ते बक्ताक्षणी तोंडात किंचाळी आली आता ती बाई माझ्यापेक्षा पाच पावलांवर होती आठ फूट उंच केस जमिनीला लागतील एवढे मोठे ते केस तिने तोंडासमोर घेतलेले त्या केसांमधून सोळ्यांसारखे दोन तीक्ष्ण दात बाहेर आलेले तिला वरपासून खालपर्यंत बघितली तेव्हा नजर पायांकडे गेली तिचे दोन्ही पाय उलटे माझ्याकडे बघून तिने जोरात भुत्कार मारला तिला बघून माझे आधीच अवसन गळून पडलेले पण जीव वाचवायला इकडून पळणे गरजेचे होते मी ना आव बघितला ना ताव मागे वळलो आणि जोरात धावत सुटलो तिकडून धावत दुसऱ्या पायऱ्यांपर्यंत गेलो जिकडून स्टेशनच्या बाहेर जाण्याचा रस्ता होता तिकडे पोहोचायच्या आधीच ती बाई माझ्या समोर उभी राहिली आता त्या बाई आणि माझ्यामध्ये काही इंचाचाच फरक होता तितक्यात वाऱ्याची एक झुळूक आली आणि त्या वाऱ्याच्या झुळुकामध्ये त्या बाईचे केस उडून तिचा चेहरा दिसला तिचा चेहरा पूर्णपणे जळून निघाला होता पूर्णपणे भाजली गेली होती ती त्यातून दोन दात बाहेर आलेले आणि बुबुळ तर पूर्णपणे पांढरी होती ते दृश्य इतकं भयावह होतं की दुर्बल हृदयाचे तर बक्ताक्षणी बेशुद्ध झाले असते पण मला काहीही करून इकडून बाहेर जायचे होते तितक्यात त्या बाईने परत जोरात फुटकार मारत माझ्यावर झडप घेतली आणि मला घट्ट पकडून धरलं तिची पकड एवढी मजबूत होती की मी काहीच हालचाल करू शकत नव्हतो जसा साप त्याच्या शिकारावर झडप घेऊन त्याला जखडून ठेवतो तसं तिने मला जखडून ठेवलेलं आणि त्या भक्ष्यासारखी माझी अवस्था झालेली खूप प्रयत्न करूनसुद्धा मी तिच्या तावडीतून सुटू शकलो नाही तिचे दात माझ्या नरडीचा घोट घेण्याकडे वळले पण त्या क्षणी एका ट्रेनचा जोरात आवाज यायला लागला ती ट्रेन जशी जवळ आली तशी त्या बाईची माझ्यावरची झडप थोडी कुमकुवत झाली हीच संधी साधून तिला जोरात हिसका देऊन तिकडून पळायला लागलो पळता पळता रेल्वे ट्रॅककडे लक्ष गेलं तर लांबून एक ट्रेन येत होती मला थोडंसं हायसं वाटलं पण जशी ती ट्रेन जवळ आली तसा अजून एक धक्का बसला आणि ह्यावेळी तर हृदयविकाराचा झटका यायचाच बाकी होता ती ट्रेन जवळ येताच समजलं की त्या ट्रेनला पूर्णपणे आग लागलेली त्या आग लागलेल्या ट्रेनमध्ये खूप प्रवासी अडकलेले होते त्यांचे रडण्याचे ओरडण्याचे आवाज कानबधीर करत होते ती ट्रेन भरधाव वेगात ट्रॅकवर धावत होती आणि बघता बघता एकदम एकाएकी गायब झाली आता मात्र मला कळून चुकले होते की माझा स्टेशनला थांबण्याचा निर्णय चुकीचा ठरला आता इकडे अजून जास्त वेळ थांबले म्हणजे मूर्खफणा होता मी मागे वळून न बघताच धावत धावत पायऱ्या उतरून खाली आलो आणि स्टेशनच्या बाहेर येऊनच आरामाचा श्वास घेतला स्टेशनच्या बाहेर येऊन परत एकदा स्टेशनवर नजर फिरवली तर पूर्णपणे ओसाड असे ते स्टेशन खूप भयानक भासत होते परत जायला मागे वळणारच की तितक्यात आठवले की माझी बॅग तर स्टेशनवरच विसरलो जिकडे मी मगाशी झोपलेलो होतो झालं कल्याण त्या बॅगमध्ये माझे सर्व महत्त्वाचे कागदपत्र आणि जॉबच्या फाईल्स होत्या मृत्यूच्या दाढेतून परत आलेलो पण परत तिकडे जायचं म्हणजे स्वतःहून सिंहाच्या गुहेत जाण्यासारखं आणि ते सुद्धा गुहेत सिंह आहे हे माहीत असूनही मनाची तयारी केली आणि निघालो परत स्टेशनकडे जायला आता ते स्टेशन मगाशच्यापेक्षा जास्त भकास वाटत होते आतमध्ये गोठवून टाकणारी थंडी होती विजेचे दिवे मिनमिन करत होते सगळीकडे तसंच सामसूम होतं जणू काही तिकडे वर्षानुवर्ष कोणी पाऊलसुद्धा टाकले नाही मी चालत चालत जिकडे झोपलेलो तिकडे जायला निघालो माझी बॅग तिकडे तशीच पडून होती बॅग उचलून मागे वळलो की तितक्यात माझा पाय कोणीतरी खेचून मला खाली पाडले आता मात्र पुरता गांगारून गेलो आणि उठून परत पायऱ्या चढून खाली गेलो बाहेरच्या दिशेने धावायला लागलो जिकडून बाहेर जायचा रस्ता होता तो रस्ता बंद झालेला तिकडे एक भिंत होती आणि त्या भिंतीला पाटमोरी उभी करून तीच बाई जोरात हसत होती प्लॅटफॉर्मच्या खाली एक दिवा होता त्या दिव्याचा प्रकाश त्या बाईवर पडून ती अजूनच भयान दिसत होती मी परत मागे वळून पाहिले प्लॅटफॉर्मवर धावू लागलो मला इकडून बाहेर जाण्याचा अजून एक रस्ता माहीत होता तो म्हणजे प्लॅटफॉर्मच्या मागच्या बाजूने मी धावत धावत त्या बाजूला जायला निघालो माझ्या मागे त्या बाईच्या धावण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता मागे वळून बघण्याची हिंमत नव्हती लक्ष फक्त त्या बाहेरच्या रस्त्याकडे होतं जसा तो बाहेर जाण्याचा रस्ता जवळ आला तशी नजर मागे फिरवली आणि रडू कोसळले ती बाई एखाद्या वाघासारखी चार पायांवर उड्या मारत वेगाने माझ्यावर झेपावत होती मी माझा वेग अजून वाढवला पण तिच्या वेगापुढे ते असफल ठरले आणि तिने माझ्या पायाला पकडून मला खाली पाडली माझ्या धावण्याच्या वेगामुळे मी खूप जोरात खाली आपटलो हनुवटीला जबर मार बसला माझ्या लागलेल्या भागाला हात लावणार तितक्यात तिने माझ्या पायाला धरून मला मागे ओढायला सुरुवात केली पूर्ण स्टेशनपर्यंत माझ्या जोरजोरात किंचाळ्या ऐकू येत होत्या मी खूप विनवणी करत होतो पण काहीच फायदा होत नव्हता त्या सैतानरूपी बाईला माझा जीव घ्यायचाच होता एकाएकी ती बाई थांबली आणि माझ्याकडे वळून तिचे सुळ्यासारखे दात माझ्याजवळ आणून मला खाणारच तितक्यात मी माझे हात माझ्या चेहऱ्यासमोर आणून तिला टाळण्याचा प्रयत्न केला आणि मोठी किंचाळी मारत बेशुद्ध झालो सकाळ झाली उठलो सगळीकडे खूप गर्दी होती स्टेशन परत पहिल्यासारखे झालेले ट्रेनचा आवाज गर्दीचा आवाज होता माझ्याकडे सर्वजण एकदम तुच्छ नजरेने बघत होते कारण कोहिन कोणीही पांढऱ्या कपड्यावर बाई बघितली की तिला बघून मी माझ्या चेहऱ्यासमोर हात ठेवून किंचाळत होतो आज दोन महिने झाले तरी मी इकडेच आहे पण अजूनही कोणी पांढऱ्या कपड्यावर बाई दिसली की मी किंचाळतोच हो सर्व लोक मला वेडं बोलतात आणि मी त्यांना सांगतो मी वेडा नाही गोष्ट आवडली असेल तर आपल्या साऱ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील धन्यवाद